अठरा मार्चसाठी मार्केट बघणार आहोत. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीमध्ये बावीस हजार चारशे पन्नास ते बावीस हजार चारशे पंच्याहत्तर हा एक सपोर्टचा झोन बनला आणि जर मार्केट उद्या बावीस हजार चारशे पंच्याहत्तरच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि बावीस हजार चारशे पन्नासच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं. त्यानंतर <clears throat> उद्या बँक निफ्टीसाठी आपण बघूया. तर बँक निफ्टीसाठी अठ्ठेचाळीस हजार तीनशेचा बघू शकता तुम्ही, अठ्ठेचाळीस हजार तीनशेचा एक सपोर्ट आहे, अठ्ठेचाळीस हजार तीनशे. तर मार्केट उद्या अठ्ठेचाळीस हजार तीनशेच्या वरती जर ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि अठ्ठेचाळीस हजार तीनशेच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. आज आपण हा जो स्टॉक तुम्ही बघू शकताय केईसी, केईसी मध्ये आपण पाच टक्केचं रिटर्न्स इंट्राडेमध्ये काढले आणि इक्विटीमध्ये पाच टक्केचं रिटर्न्स हे चांगलं समजलं जातं, पण एक पर्सेंट रिटर्न्स हे इंट्राडेमधून चांगलं समजलं जातं, पण ह्याच्यामध्ये पाच टक्के रिटर्न्स मिळतं. आणि ह्याच्यामध्ये आपण एकूण चार स्टॉक दिले होते, एक, दोन, तीन आणि चार. एक स्टॉपलॉस गेलेला आहे आणि ह्याच्यामध्ये अतिशय चांगलं रिटर्न्स काढता येतं इक्विटी, कारण इक्विटीमध्ये इंट्राडेमध्ये फाईव्ह पर्सेंट मार्जिनचा लाभ देता येतो. आणि हे सर्व आपल्या बॅचमध्ये शिकवलं जातं. येणारी बॅच लवकरच आहे, तर ती माहिती करून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला.